नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची भजी. तर त्यासाठी मी मू एक वाटी मूग डाळ आणि पाव वाटी पोहे हे पाच ते सहा तासांसाठी भिजू घातले होते. आता ते भिजवून झालेले आहेत. आता आपण त्याला मिक्सरमध्ये काढून घेत आहोत. तर त्यासाठी मी मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मूग डाळ आणि भिजलेले पोहे टाकून त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसण, जिरे आणि मीठ घालून ते मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. आता हे छान बारीक करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड नाही करायचे, बिना पाण्याचेच आपल्याला हे काढून घ्यायचे. कारण जर आपण पाणी घातलं तर भज्यांमध्ये मग तेलकटपणा जास्त येतो, म्हणून आपण हे पाणी न घालताच बॅटर काढून घेत आहोत. तर आता माझं बॅटर दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात काढत आहे राहिलेली डाळ मी. आता सगळं काढून झालं आहे आपलं. आता याच्यामध्ये मी एक कांदा कट करून घातला आहे, कोथिंबीर घातली आणि थोडेसे कच्चे जिरे पण घातले, वरून थोडासा ओवा घातला तरी पण चालतो. आता हे छान आपल्याला हलवून घ्यायचे आणि ह्याला फेटायचं आहे थोडंसं, कारण फेटल्यामुळं जे आपण काढलेलं बॅटर आहे ते फ्लफी बनते आणि त्याच्यामध्ये एक हलकेपणा येतो आणि मग भजे मस्त जाळीदार बनतात. आता आपण कढईमध्ये तेल घालून ते तेल गरम झालं की त्याच्यामध्ये भजे सोडून घेत आहोत. फेटल्यामुळं भज्यांना एक जाळी मस्त पडते आणि भजे छान स्पंजी बनतात. तर आता आपले भजे जवळपास तळून होत आहेत. मी राहिलेले भजे काढून घेत आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर तुम्ही नक्की हे भजे ट्राय करा आणि तुमचे भजे कसे बनले ते पण सांगा. आता आपले तळून झालेत भजे. आता आपण याला टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकतो किंवा हिरवी चटणीसोबत पण सर्व करू शकतो. आता माझे भजे सगळे तळून झालेत. हे बघा किती मस्त स्पंज बनलेत आणि मध्ये मस्त जाळी पडलेली. हे पीठ आपण जेव्हा फेटतो ना तर तेव्हा हे पिठाचा फायदा असा होतो की हे भजे स्पंजी बनतात मस्त. आता आपण ह्याला टोमॅटो सॉससोबत सर्व केले.